हा सर, आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथं आमरण उपोषणाला बसले आहेत. का नाही, काय नाव आपलं व कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण उपोषणाला बसले?
नमस्कार सर, मी प्रदीप लक्ष्मणराव वाघमारे चिंचोलीकर. मी आपल्या जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांच्यासमोर उपोषणासाठी बसलेला आहे. आमरण उपोषण आहे माझं आणि माझी मागणी अशी आहे की सर, आम्ही महामंडळाकडून बँकेकडे कर्ज जातात आणि महामंडळाकडून जे शासनानं टार्गेट दिलेले असते बँकेला, ते बँका पूर्ण करायला तयार नाहीत. फक्त आणि फक्त मागासवर्गीय समजून मातंग समाजातील गरीब गरजू होतकरू लाभार्थ्यांना जाणीवपूर्वक कर्ज वाटप न करणाऱ्या या बँका मॅनेजरवर व संबंधित अधिकारी कर्मचारी ह्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. या मागणीसाठी मी आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसलेला आहे आणि मातंग समाजाला आर्थिक प्रवाहात आणण्याचा प्रयत्न जिल्हाधिकारी साहेबांनी करावा अशी माझी विनंती त्यांना उपोषणाच्या मार्फत मी करतो.